चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास DRYAPUR पोलीस स्टेशनमध्ये सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी DRYAPUR पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमेश आत्राम यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर कोविड नाईन्टीनमुळे उद्भवलेल्या संसर्गजन्य परिस्थितीचा विचार करता यावर्षीचा गणेशोत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. श्री गणेशाची मूर्ती सार्वजनिक मंडळांकरिता चार फूट व घरगुती गणपतींकरिता दोन फुटाची असावी असे या ठिकाणी सांगण्यात आले. तसेच गणेशाची मूर्ती ही पर्यावरणपूरक असावी, सामाजिक अंतराचे पालन करावे की जेणेकरून गणेशाची पूजा अर्चना करतेवेळी गर्दी होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी इत्यादी महत्त्वाच्या सूचना DRYAPUR पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमेश आत्राम यांनी केले आहेत.
आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गणेश मंडळाकडून गणेश स्थापनाविषयी जी परवानगी मिळण्याबाबत प्रशासनाचे काय मत आहे, ते त्याबद्दल काय सांगू इच्छितात, त्याबद्दल गणेश मंडळाबद्दल गणेश स्थापनेविषयी त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
गणेशोत्सव दोन हजार एकवीस हा उत्सव साध्या पद्धतीने साजरा करायचा आहे आणि याबाबत सार्वजनिक गणेशोत्सव एकवीस संदर्भात Maharashtra शासनाच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित झालेल्या आहेत. त्या सूचनाच्या अनुषंगाने सर्व मंडळांना पालन करणे गरजेचं आहे. साध्या पद्धतीने साजरा करून कुठलाही म्हणजे भकास किंवा एखाद्या मनोरंजनाचे कार्यक्रम न राबवता सार्वजनिक आरोग्य उपक्रम, रक्तदान शिबिर, सामाजिक उपक्रम इत्यादी बाबीवरती भर द्यायचा आहे या उत्सवामध्ये. आणि याच पार्श्वभूमीवर आज पोलीस स्टेशनमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची बैठक घेण्यात आली आणि सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना याबाबत शासनाच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याबाबत माहिती देण्यात आली होती. त्याचबरोबर कावड यात्रा देखील DRYAPUR शहरामध्ये काही मंडळं काढत असतात श्रावण सोमवाराच्या पार्श्वभूमीवरती शेवटच्या सोमवारी, तर त्या अनुषंगाने देखील त्यांना योग्य त्या मार्गदर्शन सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. सदर गणेशोत्सव साजरा करीत असताना सर्व मंडळांनी गणेश मूर्तीच्या स्थापनेची पूर्व परवानगी घेणं गरजेचं आहे. गणेशोत्सव मंडळांनी गणेश स्थापनेच्या अगोदर महापालिका आणि स्थानिक प्रशासनाची पूर्व परवानगी, त्याचे एन ओ सी वगैरे कागदपत्र गोळा करून ते पोलीस स्टेशनला परमिशन फॉर्म बरोबर जोडतील. पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कुठलाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्त्रीची स्थापना करणार नाही.
श्रीची स्थापना जाग्यावर करून दहा दिवस जागेवरतीच पूजा अर्चा साध्या पद्धतीने करायची आहे आणि पुढे अनंत चतुर्दशीला व्यक्तिशः त्या श्रीचं विसर्जन करायचं आहे. कुणीही या दरम्यान मिरवणूक काढणार नाही आणि तशी मिरवणूक काढण्याची कुणालाही परवानगी देण्यात येणार नाही. शासनाच्या धोरणानुसारच यावर्षीचा देखील गणेशोत्सव हा साध्या पद्धतीनं साजरा करण्यात येणार आहे आणि त्याबाबत मंडळांना तसं सूचना देण्यात आलेल्या आहेत.
श्रद्धा म्हस्के, विदर्भ न्यूज, DRYAPUR.